नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे तीळ शेंगदाण्याची चटणी रेसिपी पाहणार आहोत. अगदी खमंग, स्वादिष्ट आणि जास्त वेळ टिकणारी अशी ही चटणी रेसिपी आहे. बाहेर प्रवासाला कुठेही जाताना तुम्ही सहज संगती नेऊ शकता. त्यासाठी सर्वप्रथम गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे छान असे खमंग आणि लालसर भाजण्यासाठी येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि चारही बाजूने शेंगदाणे छान असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने शेंगदाण्यांना छान असे डाग पडले तर ही चटणी जास्त काळ टिकते. तर हे पहा, येथे आपले छान असे शेंगदाणे चारही बाजूने भाजून झालेले आहेत. थोडेसे जास्त वेळ भाजायचे म्हणजे शेंगदाण्याला छान कडक आणि खरपूसपणा येतो. तर या पद्धतीने आपण शेंगदाणे भाजून घेतले ते काढून घेऊया आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये एक वाटी तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता तीळ घातल्यानंतर आपल्याला सारखं येथे चमच्याने हलवत राहायचं आहे, कारण की तीळ भाजायला सुरुवात झाली. तीळ भाजताना आजूबाजूला उडतात म्हणून आपल्याला सारखं चमच्याने हलवत राहायचं आहे. तर येथेही आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे तीळ छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. या पद्धतीने सारखं हलवत राहिलं तर तीळ छान असे भाजले जातात. आता तीळ आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असे आहेत. यामध्येच आपल्याला लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तिळामुळे आपल्या शरीराला भरपूर सारे फायदे होतात. शिवाय तिळामध्ये कॅल्शियम जास्त असल्यामुळं हाडासाठी सुद्धा हे अतिशय उत्कृष्ट असे असतात. Tilachi chutney जर आपण दररोज एक चमचा जरी खाल्ली तर याचे भरपूर सारे फायदे आपल्या शरीराला होतात. त्याचबरोबर यामध्ये आपण लसूणसुद्धा घातला आहे. लसूण असा घातल्यामुळं किंवा भाजून घेतल्यामुळं त्याचा जो उग्र वास आहे तो कमी येतो आणि खाताना अतिशय सुंदर असा लागतो. तर या पद्धतीने येथे पहा, आपले तीळ छान असे लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. गॅस येथे बंद केलेला आहे. आता हे सर्व एका ताटामध्ये घालून छान असं थंड होईपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एक मध्यम आकाराचं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि लसूण पाकळ्या एकत्र घालून घ्यायच्या. त्यानंतर यावर आपल्याला बाकीच्याही वस्तू लगेच चटणी करण्यासाठी घालून घ्यायच्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. तर तिखट तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार घाला. त्यानंतर अर्धा चमचा येथे मीठ घालून घेतलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि मिक्सरला फक्त एक फिरकी मारून घ्यायची. सुंदर अशी चटणी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. ही चटणी थोडीशी थंड होऊ द्यायची, त्यानंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची.
सकाळी टिफिनसाठी म्हणाल किंवा बाहेर प्रवासात जाताना ही चटणी तुम्ही नक्की देऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी आहे. घरी भाकरी चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. तर नक्की बनवून पहा. आजची ही chutney रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.